पैसे नाहीत म्हणून ड्रग घेता आले नाही, त्यामुळे काल दोन मुलांनी आत्महत्या केली. हा महाराष्ट्रासाठी काळा दिवस म्हणावा लागेल. तरुण मुलं मरत आहेत याची काळजी करणे गरजेचे आहे. महाराष्ट्रात तरुणांची संख्या जास्त असताना त्यांच्या जीवाशी खेळण्याचे पाप सरकार करत आहे, असे म्हणत नाना पटोले यांनी सत्ताधाऱ्यांवर घणाघाती आरोप केला.
आता सरकारला सुरू तर होऊ द्या. हा जो सं संगीत खुर्चीचा जे तालीम चाललेली होती गेल्या दहा दिवसापासून, ते एकदा होऊ द्या म्हणा त्यांना, एवढी घाई कशाला. पण काल दोन मुलांनी पैसे नाहीत म्हणून ड्रग घेता आलं नाही आणि ड्रग घेता आलं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली. हे महाराष्ट्रासाठी सगळ्यात महत्त्वाचा काळा दिवस म्हटलं तर चालेल. महाराष्ट्र ड्र ड्रगच्या स्वाधीन करण्याचं पाप या सरकारने केलं, त्यामुळे तरुण तरुण पोरं मरतात आहेत, त्याच्यावरची काळजी होण्याची गरज आहे. आमचा देश तरुणांचा देश आहे, महाराष्ट्रात तरुणांची संख्या जास्त आहे आणि हे तरुणांची संख्या जास्त असताना महाराष्ट्रामध्ये तरुणांच्या जीवनाशी खेळण्याचं पाप जे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे, गुजरातला ड्रग इथं आणायचा आणि महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये पाठवायचे आणि सगळ्या तरुणांना ड्रगच्या स्वाधीन करायचं पाप जे चाललेलं आहे त्याच्यावरची चर्चा व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी सरकारच्या उपाययोजना काय काय करताय सरकार, सरकार त्याच्यावर बोलायला तयार नाही. त्यामुळे हे लाडकी बहीण वगैरे हे जे चाललेलं आहे, एकीकडे महागाई वाढवून टाकली, जसं सर निवडणुका झाल्या तशीच महागाई वाढली, त्यामुळे पैसे तर उलटे त्यांच्या खिशातून काढणं चालूच आहे. त्यामुळे त्या विषयावरची चर्चा विधानसभेत आम्ही करू. त्यांना आत्ता काय बोलायचं आहे, कोणतं खातं भेटते की नाही भेटत, त्याच्यामुळे अजून त्याही चर्चा आहे, त्याच्यामुळे आत्ता त्याच्यावरची चर्चा.